दिसत आहेत ना एकदम सुंदर, सुबक आणि कळीदार मोदक. साचा न वापरता कळीदार मोदक कसे बनवायचे ते मी आज तुम्हाला इथे दाखवणार आहे. हे मोदक जवळजवळ दहा ते पंधरा दिवस अगदी आरामात टिकतात. एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत असे मोदक हे बनवून तयार होतात. इथे मी एक तुम्हाला मोडून दाखवते. तुम्ही बघू शकता एकदम खुसखुशीत असे मोदक हे तयार झालेले आहेत. नमस्कार, मी गीता, kitchen queen Gita या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बाप्पासाठी तळणीचे मोदक. ते एकदम झटपट कसे बनवायचे ते मी आज तुम्हाला इथे दाखवणार आहे. त्यासाठी सर्वात अगोदर गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण एक चमचाभर तूप घालून घेणार आहोत. तूप इथे आपल्याला जास्त वापरायचं नाही. एक चमचाभर तूप पॅनमध्ये घालून घेऊया आणि त्यामध्ये आता आपण रवा घालून भाजून घ्यायचा आहे. तूप चांगलं मेल्ट करून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण एक वाटी रवा घालून घेऊया. रवा आपल्याला खरपूस असा चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा आपला खमंग भाजून झाला की असा फुलतो. तुम्ही बघू शकता रव्याला असा सुंदर रंग आलेला आहे. यामध्येच आता आपण ओलं खोबरं घालून घेऊया. हे मी एक वाटी घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही सुकं खोबरं पण घेऊ शकता. ते पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा ओलावा जाईपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. खोबरं आपलं चांगलं कोरडं झालेलं आहे. यामध्ये आता आपण साखर घालून घेऊया. एक वाटी रवा एक वाटी खोबऱ्यासाठी इथे पाऊण वाटी साखर मी घातलेली आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. साखर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. एक चार ते पाच मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे साखर घातल्यानंतर चार ते पाच मिनिटं रवा चांगला परतून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता साखर मेल्ट होत आहे. यामध्येच आता आपण अर्धी वाटी दूध घालून घेऊया. यामुळे रवा जो आहे तो आपला करकरीत लागणार नाही, एकदम सॉफ्ट असा रवा खाताना लागतो.
दूध घातल्यानंतर हे चांगलं मि-, मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून रवा पूर्ण यामध्ये भिजला पाहिजे. एक चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता रवा आपला सॉफ्ट झालेला आहे. यामध्ये आता आपण एक चिमूटभर वेलची पूड घालून घेऊया. साखरेऐवजी तुम्ही गुळाचा पण वापर करू शकता. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक चार ते पाच मिनिटानंतर हे सर्व मिश्रण जे आहे ते आता तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता रवा आपला दुप्पट फुललेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे मिश्रण आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. हे मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. इथे मी रवा घेतलेला आहे दोन वाटी. याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ पण घेऊ शकता किंवा पूर्ण रवासुद्धा घेऊ शकता. यामध्ये आता आपल्याला कडकडीत असं मोहन घालायचं आहे, तेलाचं मोहन. एक तडका पॅनमध्ये चार चमचे तेल घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, तेल आपल्याला जास्त घालायचं नाही, नाहीतर आपले मोदक जे आहेत ते तेलकट होतात. छोट्या चमच्याने चार चमचे तेल मी इथे घेतलेलं आहे. ते आता आपण गरम करून घेऊया. तोपर्यंत आपण यामध्ये चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. पदार्थ गोड जरी असला तरी चिमूटभर मीठ घातल्याने पदार्थाला एकदम चांगली चव येते. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे, ते आपण यावर घालून घेऊया आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल पूर्ण र मैद्याला व्यवस्थित चोळून घेऊया. या पद्धतीने हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं तेल पूर्ण मैद्याला लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीचा गोळा आपला तयार झाला पाहिजे. आता यामध्ये आपण पाणी घालून पीठ मळून घेऊया. पाणी इथे मी थंडच वापरलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मोदक जे आहेत ते चांगले खुसखुशीत होतात. एक पाच ते दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पीठ आपलं एकदम सॉफ्ट असं तयार झालेलं आहे. हे पीठ आपल्याला एक पाच मिनिटं झाकून ठेवायचं आहे.
हे पीठ आपण पाच मिनिटं झाकून ठेवूया. पाच मिनिटानंतर परत हे आपल्याला दोन मिनिटं मळून घ्यायचं आहे. आता आपण याचे मोदक करायला घेऊया. इथे तुम्ही बघू शकता सारण जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. इथे मी सारण थंड झाल्यावर थोडंसं मिक्सरमध्ये पल्स मोडवर फिरवून घेतलं होतं, ज्यामुळे हे एकदम मोकळं झालेलं आहे. जर मिक्सरमध्ये फिरवून नाही घेतलं तर याच्या गाठी तयार होतात. आता इथे आपल्याला एक मोठी चपाती लाटून घ्यायची आहे या पिठाची, जशी आपण पुरीसाठी त-, तयार करून घेतो त्या पद्धतीने. पुरीपेक्षा थोडीशी पातळ आपल्याला इथे ही चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता हे कितपत पातळ मी ठेवलेलं आहे. यापेक्षा जाड ठेवायचं नाही, नाही म्हणजे मोदक आपले एकदम खुसखुशीत तयार होतात. एक वाटी घेऊन त्या वाटीच्या साहाय्याने किंवा एखादं झाकण घेऊन या पद्धतीने आपल्याला याच्या पारी तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता इतपत आपल्याला या मोठ्या ठेवायच्या आहेत. थोडंसं आपण पोळीपाटावर या पारीला लाटून घेऊया. आता यामध्ये आपण सारण घालून घेऊया. सारण आपल्याला जास्तही भरायचं नाही किंवा कमीही भरायचं नाहीये. सारण घालून आता आपण याच्या कळ्या पाडायला घेऊया. जवळून दाखवते. या पद्धतीने आपल्याला याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. सावकाश हाताने पारी जवळ घेत या पद्धतीने आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित दाबून या कळ्या आपल्याला एक जवळ करायच्या आहेत, म्हणजे मोदक जो आहे तो आपला फुटणार नाही, नाहीतर तेलामध्ये टाकल्यानंतर मोदक जो आहे तो फुटतो. या पद्धतीने आपल्याला मोदक बंद करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कळ्या एकदम छान पडलेल्या आहेत. मोदक आता तळण्यासाठी तयार आहेत. तुम्ही बघू शकता हा मी दुसरा मोदक बनवलेला आहे.
दोन्ही साईडने दाखवते. आता आपण मोदक तळण्यासाठी घेऊया. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला मध्यम आचेवरच ठेवायचं आहे. या पद्धतीने मोदक यामध्ये आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. सावकाश हाताने सोडायचे आहेत, नाहीतर तेल हातावर येऊ शकतं. जर तुम्हाला हाताने मोदक ठेवण्यासाठी भीती वाटत असेल तर चमच्याच्या साहाय्याने असे तुम्ही मोदक यामध्ये सोडून घेऊ शकता. मोदक घातल्यानंतर तेल असं यामध्ये आपल्याला यावर तेल असं घालून घ्यायचं आहे, म्हणजे मोदकांचा शेप जो आहे तो परतल्यानंतर बदलणार नाही. या पद्धतीने सावकाश हाताने हे म मोदक आपल्याला व्यवस्थित असे उलटून पालटून तळून घ्यायचे आहेत. एक चार ते पाच मिनिटं लागतात हे मोदक तळण्यासाठी. तुम्ही बघू शकता एक चार ते पाच मिनिटानंतर मोदक जे आहेत ते आपले एकदम सोनेरी रंगावर तळून झालेले आहेत. तयार आहेत आपले तळणीचे खुसखुशीत आणि एकदम छान असे मोदक.